Snow मध्ये जाऊ आता.
फोटो.
Glaasje, dank je Sinterklaasje.
हाय, हॅलो, जय जिनेंद्र आणि नमस्कार. मी Purva. Welcome to my channel Desi moments in Europe. तर आता नेदरलँडमध्ये Winter स्टार्ट झालेला आहे. तुम्ही बघू शकता मी स्वेटर वगैरे घातलेला आहे आणि उद्या टेम्परेचर मायनसमध्ये जाणार आहे. आज पहिला Snow पडतोय या सीझनचा. वर्षी खूप लवकर Snow स्टार्ट झाला, कारण दरवर्षी डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये पडतो आणि यावर्षी Winter लवकर आलेला आहे असं वाटतंय आणि टेम्परेचर मायनसमध्ये खूप लवकर जात आहे. मोस्टली जानेवारी डिसेंबरमध्ये मायनसमध्ये जातं, तर उद्या -1 टेम्परेचर असणार आहे. तर मला तुम्हाला या Winter सीझनमधला फर्स्ट फ्रेश Snow दाखवायचा आहे. हे बघा, असे बाहेर स्लीट पडत आहे. हा बर्फ नाही साचणार. मी तुम्हाला स्लो मोशनमध्ये दाखवते. खूप सुंदर दिसत आहे, बर्फाचा खीस पडल्यासारखं. पण हे वितळून जात आहे कारण याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. वाव.
मला या Snow मध्ये बाहेर पडायची खूप इच्छाही आहे आणि मला नियासाठी एक सरप्राईज गिफ्ट घ्यायचं आहे. तर हे सरप्राईज गिफ्ट कशासाठी, तर इथे एक Sinterklaas Celebration केला जातो, म्हणजे सांताक्लॉज सारखंच असतं, पण हे डच ट्रेडिशन आहे. त्याबद्दल मी तुम्हाला जाता जाता इन्फॉर्मेशन सांगते. आणि गरम गरम कपडे, वॉर्म बूट्स, जॅकेट घालून आपण बाहेर पडू.
अशा थंडीमध्ये बाहेर पडताना काळजी तर घेतलीच पाहिजे. तर हे बूट्स घातले मी, त्याच्यानंतर कॅप, फुल पॅक होऊन जायचं आहे आज बाहेर, कारण माहीत नाही प्रेडिक्शन कसं आहे. कधी कधी खूप जास्त पाऊसही पडू शकतो, खूप जास्त बर्फही पडू शकतो. या बाबतीत अजिबात हलगर्जीपणा करायचा नाही, कारण नेदरलँडमधील क्लायमेट मोस्टली अनप्रेडिक्टेबल असतं. खरं तर Snowचं प्रेडिक्शन उद्यासाठी होतं, पण आजच पडत आहे. हे माझं सगळ्यात वॉर्म जॅकेट आहे. तुम्ही बघू शकता याच्या आतमध्ये फ्लीस लाइनिंग आहे. हे जॅकेट मी -5 -10 मध्येही वापरलेलं आहे. हे खूप वॉर्म ठेवतं. कुठेही आपल्याला टाइमवर जायचं असेल तर अर्धा तास आधीच यावं लागतं, कारण असं लेअरिंग करायला वेळ जातो. आता फक्त हँड ग्लोव्ज घालायचे तेवढे राहिलेत.
माझं सगळं आवरूपर्यंत Snow पडायचा थांबूनच गेला. अजून बर्फ पडायचे चान्सेस तर आहेतच. Let's see. नियाला me gift आमच्या घराजवळच्या मॉलमधील गेम स्टोअरमधून घेणार आहे. या मॉलचा मी व्लॉग ऑलरेडी केलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिली आहे तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. चला आता सांगते मी तुम्हाला Sinterklaas फेस्टिवल बद्दलची माहिती. Sinterklaas म्हणजेच सेंट निकोलस. हे जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत घोड्याबरोबर, हे आहेत Sinterklaas. जरा कमी सांताक्लॉज सारखे दिसतात. Sinterklaas हे नेदरलँडमध्ये स्पेनवरून स्टीम बोटने म्हणजेच वाफेच्या बोटीने त्यांचे दोन साथीदार, त्यांना पीट्स असं म्हणतात, त्यांच्याबरोबर मिड नोव्हेंबरमध्ये नेदरलँड्समध्ये येतात. संपूर्ण वर्षामधील फक्त याच काळात तुम्हाला सगळीकडे अशा प्रकारचे चॉकलेट्स, बिस्किट्स दिसतील. याला म्हणतात पेपर नोटन, क्राऊड नोटन आणि एकमेकांना गिफ्ट देण्यासाठी असे हे चॉकलेट लेटर्स असतात. हे एन लेटरचं चॉकलेट मी नियासाठी घेत आहे. हे आहे स्पेक्युलस कुकी. यामध्ये लवंग, दालचीन, जायफळ असे मसाले वापरलेले असतात. Sinterklaas कडून गिफ्ट मिळवण्यासाठी लहान मुलं घराच्या फायर प्लेस म्हणजेच चिमणीजवळ आपलं बूट ठेवतात. Sinterklaas बरोबर जो घोडा असतो त्याच्यासाठी कॅरेट ठेवतात आणि सिन्टरक्लासची छान छान डचमध्ये गाणी म्हटली जातात. मी अर्ध्या वाटेत आलेच तोपर्यंत Snow पडायला सुरुवात झाली आहे. आमच्या इथे बुधवारी फार्मर्स मार्केट लागतं, तर इथे ही एक छानशी बेकरी आहे. इथले मफिन्स वगैरे सॉफ्ट असतात. तर मला नियाला पेपर नोटन इथले फ्रेश घ्यायचे आहेत. पेपर नोटन म्हणजे ही छोटी गोल लहान आकाराची बिस्किट. इथला मिल्क ब्रेड हा आपल्या मिल्क ब्रेड सारखाच लागतो आणि फ्रेशली बेक्ड ब्रेड असतात इथले. आपण आता जाणार आहोत नेदरलँडमधील टॉय गेम स्टोअर इंटर टॉईज या शॉपमध्ये. या शॉपमध्ये एकदम जन्मलेल्या बाळापासून ते मोठ्यांपर्यंत बोर्ड गेम पर्यंत सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
तुम्हाला नेदरलँडमधली एक मजेदार गोष्ट सांगू का? नियाचा बर्थडे होता, तर तिला आम्ही फ्रेंड्सना बोलवलेलं बर्थडेसाठी. तर सगळ्यांच्या पेरेंट्सचा मला मेसेज आलेला की नियाला कोणतं गिफ्ट पाहिजे. तर मी असं कन्फ्यूज झाले की आपल्याकडे असं आपण गिफ्ट कोणाला सांगतो की मला हे गिफ्ट पाहिजे, मला ते गिफ्ट पाहिजे. तर इथे हे कॉमन आहे. आता आम्ही सुद्धा असं सेमच करतो. कुणाच्या बर्थडेचं इन्व्हिटेशन आलं की तुम्हाला काय आवडतं, काय विश आहे, तर ते इझिली सांगतात की बर्थडे मुलाची मुलीची ही विश आहे, या या शॉपमध्ये तुम्हाला हे हे गिफ्ट मिळून जाईल. गिफ्ट घेण्यासाठी फार इझी आणि फास्ट सोल्युशन आहे. तुमचा वेळही नाही जात आणि तुम्हाला जास्त विचारही नाही करावा लागत. माझी संपूर्ण Shopping उरकूपर्यंत बाहेर Snow पडायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता बाहेर पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट क्लायमेट झालेलं आहे.
चला Snow मध्ये जाऊ आता.
मी आता कमी बोलते. या Winter सीझनच्या पहिला Snow चा आपण आनंद घेऊ. एका हातात Shopping बॅग आणि दुसऱ्या हातात फोन रेकॉर्डिंग करण्यासाठी, त्यामुळे मी छत्री घेतलीच नाही आणि गिफ्ट सगळे भिजलेले आहेत.
हात थंडी, अगं नको लावू हात नुसता. वरती वरती हे कर.
Up.
No, वरती असं टाक.
On the up. Do you want to see this
Okay, open it.
greeting?
And what's the carrot for?
For the horsey, I know the name.
What's the horsey name?
Americo.
America.
Americo.
Okay.
Americo, not America.
And show me the.
Greeting.
Oh, can you tell me who and all them?
This is the two peaches, and this is Sinterklaas.
Who is the peaches?
And these two, you see these two? The orange one, the orange one and the pink one.
हात काढ, हात काढ. These are the peaches and this is the Sinterklaas.
Yeah. Yeah, this is the Sinterklaas, and this is the shoe, and this is the gift, and this is the paper note.
And paper note. And you have to sing a song for the Sinterklaas so that he will come tonight.
When? Oh yeah, tonight.
I don't know. तू किती दिवस झाला वाट बघते सिन्टरक्लासचं?
I don't know. 5 days?
5 days ना?
Yeah.
You kept shoes here for 5 days. Okay, now can you sing?
The carrot has become soft.
Then we'll... It's okay.
Change it.
No, no, keep it. It's okay.
Are you sure?
Yeah.
See, it's wiggling.
It's okay.
Like a worm.
Because it's been 5 days you kept it here.
So we change it?
You changed the carrot?
Yeah, it's a little longer.
Okay. Sing.
Wait.
Sinterklaas kaboontje, gooi wat in mijn schoentje, gooi wat in mijn laarsje, dank je Sinterklaasje. Sinterklaas kaboontje, gooi wat in mijn frontje, gooi wat in mijn laarsje, dank je Sinterklaasje.
And another song.
Ginds komt de stoomboot uit. Ginds komt de stoomboot uit Spanje weer aan. Als zijn huppelt zijn paardje en dek op en neer. Hoe waaien de wimpels doorheen en door weer.
Good, Sonia. Sinterklaas comes tomorrow because you are singing, you are doing this every day, right? You are waiting for him every day.
Yeah. Now this is the sixth day. Let's see if it comes today.
Okay, let's see. Now it's time for Okay.
Sleeping. Good morning.
आजही निया शुअर नव्हती की तिला गिफ्ट मिळेल का नाही, पण ती आज लवकर उठली आहे चेक करण्यासाठी.
Belly dress.
Surprise! And there is something on the ballet dress.
Belly shoes.
No, that's not a ballet shoes. Huh?
Huh?
That's the you have to wear inside home.
Oh, I didn't know. And this is belly dress. I think then. Yeah, this is belly dress.
Oh my God. Is it beautiful?
Yeah, I wished for it. But it was, I cannot.
And also you got
And they are the cat.
<laughs>
I guess then the horsey came
Yeah.
here.
Horsey came here.
No, it's too small for me. Coin!
Oh?
I told you. I don't know. Yeah, coin only. I see diamonds also.
See? You're getting...
This is the one from the Intertoys only I was asking for.
But how can he go to the Intertoys?
I think they... I don't know. Coins. Yes. Although I know my name. It starts with the N only.
Of course he knows your name.
Oh. Now it's time to open this.
Sit properly.
Christmas Lego.
Oh, so he wanting you to make it for the Christmas tree.
No, for the Christmas. Maybe Santa Claus gave me this.
No. Show me.
Because it's Christmas with snow, with the Christmas tree here.
I think yesterday it was snowing. That's why he gave you the snow one.
Yeah.
This much?
Yeah. So I didn't got it from that bigger one, but this one.
Yeah, because that doesn't fit in your bag. He gave you the bag also, sack.
2, 3, 1, 2, 3, 4, 5, 6.
Now, thank you, Sinterklaas. Say louder.
Thank you, Sinterklaas.
5 दिवस वाट बघितल्यानंतर नियाला मिळालं होतं Sinterklaas कडून गिफ्ट आणि आता तिच्या स्कूलचा टाइमही झालेला आहे. ती खूप खुश आहे. अनुपम तिला सोडायला चालले आहेत. हा व्लॉग मी इथंच संपवते. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. See you in the next vlog. Bye.